अमरावती महानगरपालिकेतील नगररचना विभागाच्या कामकाजाचा आमदार संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके यांनी आढावा घेतलाय. विविध मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करत त्यांनी तातडीने कारवाईचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत.
अमरावती महानगरपालिका प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर भर देत चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत आमदार संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके यांच्या उपस्थितीत नगर रचना विभागाचा सखोल आढावा घेण्यात आला.
आपलं प्लॅनिंगमध्ये पण कधी कधी काय होतं, इथले दोन रस्ते यावर्षी देतो, पुढच्या वर्षी तिकडे इथले दुसरे दोन देतो, इंटिग्रेट होत नाही. मग इकडे करताना जे डिझाईन करतो ते दोन प्रकारे डिझाईन केलं जातं. एक की आहे त्याच्यावर अजून एक लेअर देणे आणि दुसरा आहे त्याला खोदून करणे. खोदून केलं तर लेवल बऱ्यापैकी मेंटेन होते असं मला वाटतं. आणि त्याच्यावरच आपण चढवत राहिलो लेयर्स तर ते उंच उंच होत जातं आणि मग खड्डा खड्डा होत राहतो. तर हे थोडंसं डिझाईन मध्ये पण आपल्याला रस्त्याच्या डिझाईन मध्ये मग आपल्याकडे निधी आहे शंभर मीटर मध्ये दहा लाख म्हणून आपण एवढूसाच पॅच केला, मग तो उंच होतो, पुढच्या वेळी तर पाचच लाख म्हणून तो बुटका होतो.
या बैठकीत भूखंड आरक्षण, डीपी रोड, बांधकाम परवाने, नाल्यांचे नियोजन, मालमत्ता कर, नवीन लेआउट्स अशा अनेक नागरी विकास विषयांवर चर्चा झाली.
डी आर किंवा एफ एस आय कोण किती मीटरला देतात, काय देतात, आपला आपण आपला करतो, परंतु बाकीच्या शहराचा आपण काही असा
नाही, आता सध्या दोन हजार वीसला युनिफाईड डी सी पी आर जे आले ते पूर्ण महाराष्ट्रासाठी सारखे झाले आहे.
युनिफाईड
फक्त त्याच्यात काही मेट्रो सिटी सोडल्या तर त्यांना वेगळे आहेत नियम, बाकी आपल्या सगळ्यांना सारखेच नियम आहेत.
एकच झालं. आता युनि
आमदारांनी स्पष्टपणे सांगितलं की नवीन लेआउट मंजूर करताना ज्या परिसराची प्रत्यक्ष पाहणी करून नालीचे योग्य नियोजन करावे, जेणेकरून वाहते पाणी साचणार नाही आणि नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागणार नाही. कामांची गुणवत्ता आणि वेग वाढवावा, नागरिकांचे प्रश्न तातडीने सोडवावेत असे निर्देश आमदारांनी यावेळी दिले.
सर्वे केला आहे का त्यांची तो एफ एस आय काय आहे किंवा त्यांचा डी डी आर किंवा एफ एस आय कोण किती मीटरला देतात, काय देतात, आपला आपण आपला करतो, परंतु बाकीच्या शहराचा आपण काही असा
नाही, आता सध्या दोन हजार वीसला युनिफाईड डी सी पी आर जे आले ते पूर्ण महाराष्ट्रासाठी सारखे झाले आहे.
युनिफाईड
फक्त त्याच्यात काही मेट्रो सिटी सोडल्या तर त्यांना वेगळे आहेत नियम, बाकी आपल्या सगळ्यांना सारखेच नियम आहेत.
एकच झालं. आता युनिफाईड झालं,
महानगरपालिका, नगरपालिका सगळ्यांना सारखेच आहे.
सारखंच.
आपल्याकडे मॅक्झिमम परमिसिबल हाईट किती आणि आत्ता जास्तीत जास्त किती देतो आपण?
कामात कोणतीही ढिलाई खपवून घेतली जाणार नाही असा स्पष्ट संदेश देण्यात आला आहे. बैठकीस अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, शिल्पा नाईक, उपायुक्त योगेश पिटे, डॉक्टर मेघना वासणकर, नरेंद्र वानखडे, घनश्याम वाघाडे यांच्यासह अनेक अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.
अमरावती महानगरपालिकेच्या नगररचना विभागाच्या आढावा बैठकीत आमदारांनी स्पष्ट निर्देश दिले आहे की नागरी विकासाच्या कामात गती आणि गुणवत्ता ही अत्यावश्यक आहे. नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडविण्यासाठी प्रशासन सज्ज राहावे आणि नियोजनबद्ध विकास घडवून आणावा हीच अपेक्षा राहावी.